हॅलो गाईज, आशा किरणच्या हेल्दी सेक्स लाईफ साठी सजग ठरणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. इथे आम्ही बोलतो आरोग्य, सेक्स एज्युकेशन, मानसिक आणि शारीरिक समाधानाच्या प्रत्येक पैलूवर. आणि आज आपण एक फारच गाजलेला पण दुर्लक्ष झालेला विषय जाणून घेणार आहोत, ड्रायफ्रूट म्हणजे सुकामेवा आणि त्याचं योग्य प्रमाण. अनेक जण आपल्याला विचारतात की डॉक्टर, बदाम किती खावे, अंजीर रोज चालतो का, काजू, पिस्ता, खजूर हे सगळं किती आणि कधी खावं? आज आपण हे सगळं स्पष्टपणे समजून घेणार आहोत आणि तेही थेट डॉक्टर मुंदडा यांच्या अनुभवातून. Dr.Umesh Mundada गेल्या 40 वर्षांपासून एक प्रसिद्ध Sexologist म्हणून हजारो जोडप्यांचं आयुष्य सुधारवत आहेत. त्यांची मोलाची भूमिका आहे. ते सांगतात की आपल्या आहारात ड्रायफ्रूट हा एक असा घटक आहे जो योग्य प्रमाणात घेतल्यास लैंगिक आरोग्यावर कमाल परिणाम दाखवतो, पण त्याचं प्रमाण, वेळ आणि संयम राखणं फार गरजेचं आहे. उदाहरण सांगायचं झालं तर बदाम, यामध्ये अत्यंत प्रमाणामध्ये व्हायटमिन ई, झिंक आणि L-आर्जिनिन हे सगळं काही रक्तभिसरण सुधारवतं, हार्मोन बॅलन्स करतं आणि स्टॅमिना वाढवतं. पण जर तुम्ही रोज 10 ते 12 बदाम खाल्ले तर त्याचा उलट त्रास होऊ शकतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की दररोज 5 ते 7 भिजलेले बदाम सकाळी उपाशी पोटी खाल्ले तर शरीर आणि लैंगिक स्वास्थ्य दोन्ही सुधारतं. त्याचप्रमाणे अंजीर, यामध्ये नैसर्गिक साखर, फायबर आणि आयरन्स असतात, तेही कामइच्छा वाढवण्यासाठी उपयोगी ठरतात. पण दररोज 2 ते 3 अंजीर पुरेसे आहेत. खजूरमध्ये असलेली नैसर्गिक ऊर्जा तुम्हाला थकवा दूर ठेवण्यासाठी मदत करते, विशेषतः सेक्स नंतरचा. पण उन्हाळ्यात किंवा गरम प्रकृती असलेल्या लोकांना याचं प्रमाण कमीच ठेवावं. काजू, पिस्ता हे सगळं हृदयासाठी चांगलं असतं, तरी देखील त्यातलं तेल हे गरम असतं, त्यामुळे दररोज 5 ते 6 पेक्षा जास्त खाणं टाळावं. एक गोष्ट सतत लक्षात ठेवा, ड्रायफ्रुट्स हे सुपर फूड असतात तरी ते औषध नाहीयेत आणि प्रत्येकाची प्रकृती, वय, जीवनशैली वेगळी असते, त्यामुळे प्रमाण आणि वेळ ही खूप महत्वाची असते. डॉक्टर मुंदडा यांचं स्पष्ट मत आहे की ड्रायफ्रूट उपयोग जरी तुम्ही नैसर्गिक लैंगिक क्षमता वाढवण्यासाठी करत असाल तरी तुम्ही त्याचं औषध म्हणून नव्हे तर नित्य आहार म्हणून सेवन केलं पाहिजे. काही लोक सर्रास काजू पिस्ता खाऊन वजन वाढवतात, पण नंतर त्यांना सेक्स स्टॅमिना वाढत नाही म्हणून गोंधळात पडतात, कारण प्रमाण विसरलेलं असतं ना. त्याचप्रमाणे स्त्री झोपण्याआधी ड्रायफ्रूट घेणं टाळावं, त्यांचं पचनावर भार येतो. सकाळी उपाशी पोटी किंवा न्यारीमध्ये सामील करून तुम्ही याचा खरा फायदा मिळवू शकता. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. त्यांनी हजारो पुरुष आणि महिलांना केवळ औषधं नव्हे तर योग्य आहार आणि मार्गदर्शनाच्या मदतीने लैंगिक जीवनामध्ये सुख मिळवून दिलं आहे. महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर या शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे, जिथे डॉक्टर मुंदडा सोमवार ते शुक्रवार प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी रविवारी पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये रुग्णांना भेटतात.
जर तुम्हालाही वाटतंय की तुमच्या लैंगिक आयुष्यात ताण येतोय, थकवा जाणवतोय, स्टॅमिनाचा अभाव आहे किंवा विस्कळीत झालेला आहे, तर कृपया वेळ वाया घालवू नका, कारण योग्य वेळ घेतलेलं वैद्यकीय आणि आहाराचं मार्गदर्शन तुम्हाला आयुष्यभरासाठी समाधान आणि आत्मविश्वास देऊ शकतं. खाली दिलेल्या नंबरवर अपॉइंटमेंट घेण्यासाठी लगेचच संपर्क करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढील भागात आपण आणखी अशाच नैसर्गिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून लैंगिक आरोग्याच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आशा किरण सोबत सुखी जीवन जगा.